नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 7वी प्रकरण 14वं बैजिक सूत्रे वर्ग विस्तार algebraic formulae expansion of squares यामध्ये आपण द्विपदीचा वर्ग पाहणार आहोत. कसा करता? एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग. या ठिकाणी एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग म्हणजे एक्स अधिक वाय या कंसाचा दोन वेळा गुणाकार. अत्यंत या ठिकाणी विस्तार कसा आला, तो काय आहे महत्त्वाचा आहे, तो कसा आला थोडक्यात आपण पाहूया. या दोन कंसांचा गुणाकार, पहिल्या कंसातलं पहिलं पद एक्स आहे, एक्सनं दुसऱ्या कंसातल्या प्रत्येक पदाला गुणायचं, अधिक पहिल्या कंसातल्या दुसऱ्या पदानं दुसऱ्या कंसातल्या प्रत्येक पदाला गुणायचं. म्हणजे याचा अर्थ एक्स गुणिले एक्स अधिक वाय कंसात अधिक वाय गुणिले एक्स अधिक वाय गुणिले बाहेरच्या पदाने एक्सने एक्सला गुणिले एक्स वर्ग अधिक एक्स गुणिले वाय एक्स वाय अधिक वाय गुणिले एक्स एक्स वाय अधिक वाय गुणिले वाय वाय वर्ग, एक्स वर्ग तसाच एक्स वाय अधिक एक्स वाय दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग, म्हणजे एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग बरोबर एक्स वर्ग अधिक दोन एक्स वाय अधिक वाय वर्ग. एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग अधिक पहिल्या दुसऱ्या पदाच्या गुणाकाराची दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. म्हणजे त्या ठिकाणी x plus y bracket square is equal to x square plus twice x y plus y square. Okay, square of first term plus product of first and second term and double plus square of second term y square. आणि म्हणून या ठिकाणी सराव संच 50मध्ये प्रश्न पहिलाच आहे, विस्तार करा. पहिलं गणित आहे 5 ए अधिक 6 बी कंसाचा वर्ग. आत्ता आपण विस्तार सूत्र पाहिलं, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे 5 ए कंसाचा वर्ग, ओके, अधिक पहिलं पद गुणिले दुसरं पद आणि त्याची दुप्पट हे पहिल्यांदा लिहिलं, आणि दुसऱ्या पदाचा वर्ग 6 बी कंसाचा वर्ग. पाहूया, 5 ए कंसाचा वर्ग, 5 वर्ग 25, एचा वर्ग ए वर्ग अधिक 5 दुनी 10 अंकांचा गुणाकार, 5 दुनी 10 सक 60 अधिक 60 ए गुणिले बी ए बी आणि अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 6 बी कंसाचा वर्ग 36 बी वर्ग. ओके, अशाच पद्धतीनं ए भागिले 2 अधिक बी भागिले 3 कंसाचा वर्ग, ए भागिले 3, सॉरी ए भागिले 2 अधिक बी भागिले 3 कंसाचा वर्ग. पहा मांडणी, पहिलं पद ए भागिले 2 त्याचा वर्ग, पहिल्या दुसऱ्या पदाच्या गुणाकाराच्या दुपटीतलं 2 हे 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद, ए भागिले 2 गुणिले बी भागिले 3 अधिक दुसरं पद बी भागिले 3 त्याचा वर्ग, एचा वर्ग ए वर्ग, 2चा वर्ग 4 अधिक हे 2 2 गेले, ए बी भागिले 3 ए बी भागिले 3 किंवा 1 भागिले 3 ए बी अधिक बीचा वर्ग बी वर्ग, 3चा वर्ग 9. ओके, हे दुसरं. त्यानंतर पुढचं सोपं आहे. ओके, आणि समजावून देतो सोप्या भाषेत. 2 पी वजा 3 क्यू कंसाचा वर्ग, 2 पी वजा 3 क्यू कंसाचा वर्ग. आपल्याला माहिती आहे या ठिकाणी ए वजा बी कंसाचा वर्ग, जसं ए वर्ग ए अधिक बी कंसाचा वर्गाचा विस्तार ए वर्ग अधिक 2 ए बी अधिक बी वर्ग, वजा असल्यामुळं वजा 2 ए बी अधिक बी वर्ग, ए वजा बी कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग ए वर्ग, वजा हे चिन्ह सूत्रातलं आहे, या दोघाचा गुणाकार त्याची दुप्पट 2 ए बी अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग बी वर्ग. दिलेलं उदाहरण 2 पी वजा 3 क्यू कंसाचा वर्ग, 2 पी पहिलं पद त्याचा वर्ग वजा इथलं 2 गुणिले पहिलं पद 2 पी. ओके, पहिल्या पदाचा वर्ग वजा दुपटीतलं 2 गुणिले पहिलं पद 2 पी गुणिले 3 क्यू आणि अधिक दुसरं पद 3 क्यू त्याचा वर्ग, 2चा वर्ग 4 पीचा वर्ग पी वर्ग वजा बे दोन्ही 4 चुकून 12 वजा 12 पी क्यू आणि अधिक 3चा वर्ग 9 क्यू वर्ग. ओके, त्यानंतर एक्स वजा 2 भागिले एक्स कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग वजा 2 गुणिले दोघाचा गुणाकार त्याची दुपटीतलं 2, 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद आणि अधिक दुसरं पद 2 छेद एक्स त्याचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग, एक्सला एक्स गेले वजा 2 गुणिले 2 वजा 4 आणि अधिक दुसऱ्या पदाचा पहिल्या इथं दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 2चा 4 आणि एक्सचा एक्स वर्ग. ओके, तर square of first term x square minus 2 into first term into second term x into 2 upon x plus square of second term 2 upon x bracket square, here x x cancel, x square minus 2 into 2 minus 4 plus 2 square 4 x square x square. Okay, त्यानंतर ए एक्स अधिक बी वाय कंसाचा वर्ग, ए एक्स अधिक बी वाय कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग ए वर्ग एक्स वर्ग अधिक 2 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद ए एक्स गुणिले बी वाय अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग बी वर्ग वाय वर्ग. ओके, म्हणजे ए वर्ग एक्स वर्ग अधिक 2 या ठिकाणी एक्स वाय ए बी किंवा ए बी एक्स वाय करा आणि हाय असलं तर ठेवलं तरी चालतंय, 2 ए बी एक्स वाय अधिक बी वर्ग वाय वर्ग. ओके, त्यानंतर 7 एम वजा 4 कंसाचा वर्ग, 7 एम वजा 4 कंसाचा वर्ग हे सहावं आहे.
हे पाचवं, पहिलं पद 7 एम त्याचा वर्ग वजा आहे दुपटीतलं 2 गुणिले पहिलं पद 7 एम गुणिले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. ओके, 7 एम कंसाचा वर्ग 49 एम वर्ग वजा 7 दुनी 14 चौक 56 किंवा 7 चौक 8 दुनी 56, 56 एम अधिक 4चा वर्ग 16. ओके, सातवा एक्स अधिक 1 छेद 2 कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग एक्स वर्ग अधिक दुपटीतलं 2 पहिलं पद गुणिले दुसरं पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 1 छेद 2चा वर्ग, एक्स वर्ग एक्स वर्ग, 2 2 गेले एक्स राहिले अधिक एकचा वर्ग 1 आणि 2चा वर्ग 4. Okay, x plus half bracket square, square of first term x square plus twice into first into second term, 2 2 cancel, x square of second term 1 upon 2 bracket square, 1 square 1, 2 square 4, x square plus x plus 1 upon 4. This is the expansion of x plus half bracket square. Okay, त्या प्रश्नातलं आठवं उदाहरण आहे शेवटचं, ए वजा 1 भागिले ए कंसाचा वर्ग, ए वजा 1 भागिले ए कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग ए वर्ग वजा दुपटीतलं 2 गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. ओके, एकचा वर्ग 1, एचा वर्ग ए वर्ग, ए वर्ग एला ए गेले, दुपटीतलं 2 राहिले वजा 2 अधिक 1 भागिले ए वर्ग. ओके, अशा पद्धतीनं. दुसरा प्रश्न आहे 8 वजा 1 छेद एक्स या द्विपदीचा वर्ग खालीलपैकी कोणता योग्य पर्याय लिहा. Which of the option given below is a square of the binomial 8 minus 1 8 minus 1 of x bracket square. या ठिकाणी 8चा वर्ग 64, पहिल्या दुसऱ्याच्या गुणाकारा दुप्पट, गुणाकारामध्ये 8 1 8, 8ची दुप्पट 16 वजा 16 छेद एक्स आणि अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग 1 छेद एकचा वर्ग 1 आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग, 64 वजा 16 छेद एक्स अधिक 1 छेद एक्स वर्ग, पर्याय नंबर 3. ओके, यम वर्ग. पुढचा तिसरा प्रश्न, यम वर्ग एन वर्ग अधिक 14 एम एन पी क्यू हा अधिक 49 पी वर्ग क्यू वर्ग हा वर्ग विस्तार खालीलपैकी कोणत्या राशीचा आहे हे शोधण्यासाठी पहिल्या पदाचं वर्गमूळ यम वर्गाचं यम, एन वर्गाचं एन, मधल्या पदाचे चिन्ह अधिक, 49चं 7, पी वर्गाचं पी आणि क्यू वर्गाचं क्यू, एम एन अधिक 7 पी क्यू, एम एन अधिक 7 पी क्यू, नंबर 4. ओके, Of which the binomial given below is m square n square plus 14 mn pq plus 49 p square q square the expansion. Answer is fourth, mn plus 7 pq. विस्तार सूत्राचा उपयोग करून या ठिकाणी उत्तर काढायचं आहे, किंमत काढायची आहे. 997 कंसाचा वर्ग, 997 कंसाचा वर्ग हा तो सोप्या रूपात मांडायचा. या ठिकाणी 1000 वजा 3 कंसात वर्ग, 1000मधनं 3 गेले, 997 उरले. ओके, 1000चा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग अधिक 2 गुणिले पहिले पद 1000 गुणिले दुसरे पद 3 अधिक 3चा वर्ग. आता 1000चा वर्ग म्हणजे 1000 गुणिले 1000 म्हणजे 6 शून्य त्याच्यावरती असणार, म्हणजे 10 लाख वजा 10,000, सो सॉरी, 3 दोन्ही 6 गुणिले 1000 6000. ओके ओके, अधिक 3चा वर्ग 9. या ठिकाणी 10 लाखमधून 6,000 गेले, इथं 9,94,000 उरले, 9,94,000 आणि त्यामध्ये अधिक 9 मिळवलं, त्यामुळं 9,94,009 हा 997चा वर्ग. Okay, here 997 square means 1000 minus 3 bracket square, 1000 minus 3 means 997. Here using expansion formula, a minus b bracket square, a square minus twice ab plus b square is equal to 1000 square minus 2 into first term 1000 into second term 3 plus square of second term 1000 square means 10 lakh minus 2 into here one term, first term 1000 into second term 3, 3 into 2 6 into 1000 6000 plus 3 square 9, 10 lakh minus 6000, 9,94,000 plus 1, that means 9,94,009. Okay, this is square of 997 square. 102चा वर्ग आहे म्हणजे 100 अधिक 2 कंसाचा वर्ग. ओके, 100 अधिक 2 102. पहिल्या पदाचा वर्ग 100चा वर्ग अधिक 2 गुणले पहिले पद गुणले दुसरे पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. 100चा वर्ग 10,000, एकावर 4 शून्य, अधिक 100 दोन्ही 200 दोन्ही 400, आणि अधिक 2चा वर्ग 4. या सगळ्यांची बेरीज हे 404 इथून पुढं 404 आणि मागं 10, 10,404. Okay. The square of 102 bracket square means using expansion formula 100 plus 2 bracket square, square of first term 100 square plus 2 into first into second term plus square of second term, 100 square 10,000 plus 2 into 2 4 into 100 400 plus 2 square 4, addition 10,000 plus 400 plus 4 is equal to 10,444. This is a square of 102. 97चा वर्ग पुढचं उदाहरण आहे तिसरं. 97चा वर्ग 100 वजा 3 म्हणजे 97, त्याचा वर्ग. 100चा वर्ग पहिल्या पदाचा वर्ग वजा 2 गुणले पहिले पद गुणले दुसरे पद, ए वजा बी कंसाचा वर्ग विस्तार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. 100चा वर्ग या ठिकाणी 10,000 वजा 3 गुणिले 6 गुणिले 100 600, या ठिकाणी अधिक 3चा वर्ग 9. 10,000मधनं 600 गेले, या 2 शून्य तशा, 10मधून 6 गेले 4, 10मधून 1 गेले 9, म्हणजे 10,000मधनं 600 गेले 9,400 अधिक 9, त्यामुळे 9,409 हा 97चा वर्ग आहे. Okay, 97 square, 97 means 100 minus 3 bracket square, square of first term 100 square minus 2 into first and second term plus 3 square second term square, 100 square 10,000 minus 3 into 2 6 into 100 600 minus 600 plus 3 square 9, 10,000 minus 600 900 9,094 9400 plus 3 square 9, 9400 plus 9 is equal to 9409. This is a square of 97 square. Okay, 97. 1005चा वर्ग शेवट. 1005चा वर्ग म्हणजे या ठिकाणी 1000 अधिक 5 कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग हजाराचा वर्ग, आता आपण हजाराचा वर्ग लिहिलेला आहे 10 लाख अधिक 2 गुणिले पहिलं पद 1000 गुणिले दुसरं पद 5 अधिक 5चा वर्ग. या ठिकाणी 10,000चा 1000चा वर्ग या ठिकाणी 10 लाख 1 वर 6 0, 1000 गुणिले 1000, 1 2 3 4 5 6, सुटे दशक शतक हजार दशात लक्ष दशलक्ष. ओके, अधिक 1000 दोन्ही 2000, 5 दोन्ही 10 गुणिले 1000 10,000. ओके, आणि अधिक 5चा वर्ग 25. या सर्वांची बेरीज लक्षात ठेवायचं 10,10,025, 10,10,025, 10,10,025. पहा हे 5 5 2 2, इथं तिसरा अंक 0, चौथा अंक 0 हा 1, आणि पुन्हा या ठिकाणी हे 10 तसंच. ओके, हे जे 10,000 आहे 10,025, इथून 10,000 10,025 इथून हे 10,000 आणि 25 10,025 म्हणून पाचा बेरीज आहे, पाच पाच दोन आहे दोन, ह्या दोन शून्य त्याच्याचे एक तसं 10 तसंच 10,10,025 हा 1005चा वर्ग आहे. Okay, the square of 1005 is equal to 10,10,025. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सातवीतल्या सर्व वर्गमित्रांच्यासाठी हा शेअर करून त्यांनाही या ठिकाणी हा भाग चांगला समजण्यासाठी मदत होऊ दे आणि पुढील अभ्यासासाठी पुढील इयत्तासाठी ही विस्तार सूत्र अतिशय महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी अनेक वेळा नववी दहावीला या विस्तार सूत्रामध्ये विद्यार्थी अडखळतात. आत्तापासूनच चांगला सराव ठेवल्यास आपल्याला ती सूत्र अतिशय बिनधास्तपणे अचूक वापरायला मदत होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये नोंद करा, प्रोत्साहन द्या. धन्यवाद.